नमस्कार, मी संजना. कसमादे अपडेटच्या आजपासून सुरू होणाऱ्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजपासून ही बुलेटिन हे बातमी सत्र सुरू होईल आणि प्रत्येक दिवसाच्या महत्त्वाच्या घडामोडी बातम्या तुम्हाला कसमादे अपडेटच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. त्यामुळं या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात आणि मग उत्तर महाराष्ट्राकडे वळूयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरातून लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठी खास योजनेची घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये स्टायपंड देण्याची घोषणा केली आहे. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या वाघनखांची आपण वाट बघत होतो त्या लंडनच्या म्युझियममधील वाघनख अखेर साताऱ्यात दाखल झाले आहेत. कडेकोट पोलीस बंदोबस्तात ही वाघनख साताऱ्यात आणली गेली असून येत्या 19 तारखेपासून शिवप्रेमींना ती पाहायला मिळणार आहेत. पुढची बातमी आहे ती म्हणजे राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतरच्या पक्षचिन्हाची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आणि निवडणूक चिन्ह हे अजित पवार गटाला बहाल केल्यानंतर त्याविरोधात शरद पवार गटानं कोर्टात धाव घेतली होती. त्यानंतर 2 आठवड्यांमध्ये उत्तर सादर करावं असे आदेश मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने खंडपीठाने अजित पवार गटाला दिलेत आणि या संदर्भाची जी पुढील सुनावणी आहे ती 6 ऑगस्ट रोजी होणार आहे. आता मालेगावातील महत्त्वाच्या, उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या आपण पाहूयात. आज एकादशी, वारकरी विठुरायाच्या दर्शनाला पोहोचले, विठ्ठलाचं दर्शन घेतलं. अशातच विठुरायाला साकडं घालतात. अशात आज एकादशी, या निमित्तानं मालेगावात प्रभात फेरी काढून शंखनाद करण्यात आला, ज्याची सध्या सगळीकडे चर्चा होतीये. याशिवाय अजून एक मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची मुख्यमंत्र्यांच्या समवेत पूजा करण्याचा जो मान आहे तो नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील बाळू शंकर अहिरे व सौ आशाबाई बाळू अहिरे या दाम्पत्याला मिळाला. मालेगावमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परिसरातील सुशोभीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि या कामाची पालकमंत्री दादा भुसे यांनी पाहणी केली आणि काम लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्यात. सरकारी काम 6 महिने थांब असं म्हणण्याची वेळ म्हणजे पुढची बातमी, कारण इंदिरानगर परिसरातील भुयारी गटार कामातील नाल्यामध्ये भर न करता प्रशासनाकडून ते तसेच सोडून देण्यात आले होते आणि यामुळं प्रशासनाच्या लापरवाहीमुळं एका महिलेचा या ठिकाणी मृत्यू झालाय आणि त्यामुळे नागरिकांनी स्वतः प्रशासनाची वाट न बघता त्या नाल्यामध्ये माती टाकून ते नाले बुजवून टाकलेत. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुढची घटना मालेगावातील वाढत्या गुन्हेगारीवर पुन्हा एकदा बोट ठेवणारे. शहरातील रमजानपुरा भागात समीर शेख या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झालाय. अज्ञातांनी त्याचा पाठलाग केला आणि यामध्ये तो पळत असताना पडून जखमी झाला आणि यात त्याचा मृत्यू झाला असा संशय व्यक्त केला जातोय. मृत्यू जो समीर आहे त्याची पार्श्वभूमी ती गुन्हेगारी असल्याचं बोललं जातंय. या बातमीपत्रात या सत्रात आपण इथेच थांबूया. आमचा हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. सांगितलेल्या बातम्यांबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि कसमादे अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.